या व्हिडिओमधील उपवासाच्या पदार्थांचे तीन स्वतंत्र व्हिडिओ आपल्या चॅनलवर होते. एकाच विषयावरचे हे व्हिडिओज एकत्र केल्यामुळे त्याचा वेगळाच परिणाम साधेल असा विचार करून हा व्हिडिओ बनवलेला आहे. स्वतंत्र असे हे तीनही व्हिडिओ चॅनलवर आता परत वेगळे बघायला मिळणार नाहीत. व्हिडिओ एकत्र करण्याची ही कल्पना तुम्हाला कशी वाटते ते मला नक्की कळवा. नमस्कार, मी वैशाली. झटकीपट अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने उपवासासाठी आज आपण रताळ्याची टिक्की बनवणार आहोत. तर सगळ्यात आधी इथे मी दोन रताळी अशी पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. रताळ्याला खूप माती असते, त्यामुळे थोडा वेळ तरी ती पाण्यात अशी भिजत ठेवणं गरजेचं असतं. आता ह्याच्यावरची आधी मी सगळी ही माती काढून घेते आणि रताळ्याची सालं आपल्याला काढून घ्यायची आहे. नंतर ही रताळी आपल्याला किसून घ्यायची आहे आणि कपाच्या साहाय्याने मोजून घेतलं तर आपल्या रताळ्याचा किस सव्वा कप भरलेला आहे. आता आपला रताळ्याचा किस आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि मी तो एका थाळीमध्ये काढते. रताळं किसून घेत असतानाच आपण इथे स्टीमरमध्ये पाणी गरम करायला ठेवलंय. आता ही थाळी आत ठेवले आणि स्टीमरवर झाकण ठेवलंय आणि साधारण सहा ते सात मिनिटं हे शिजवून घ्यायचं आहे. आता आलं आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि हे मिक्सरमधनं बारीक वाटून घेतलेलं आहे. साधारण सहा मिनिटं झाली आहेत आणि रताळं आता आपलं शिजलं आहे का ते आपण बघतोय. आणि हो, आपलं रताळं अगदी छान असं शिजलं गेलेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे शिजवून घेतलेला रताळ्याचा किस घ्यायचा आहे आणि हातानेच तो थोडासा असा एकजीव करून घ्यायचा आहे. आता इथे आपण पाव कप शिंगाडा पीठ आणि पाव कप राजगिरा पीठ घेतलंय. गरज पडेल तसा त्याचा वापर करणार आहोत. नंतर शिजवून घेतलेल्या ह्या रताळ्याच्या किसामध्ये आपण घालतोय खोवलेला ओला नारळ, दाण्याचं बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर, मिक्सरमधनं बारीक केलेलं आलं आणि मिरचीचं वाटण, चवीनुसार मीठ आणि आमचूर पावडर. आता हे सगळं मिश्रण आपल्याला परत एकदा छान एकजीव करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्यात आपण बाजूला काढून घेतलेली पिठं घालतोय. शिंगाडा पीठ घातलंय, राजगिरा पीठ घातलंय. एकदम पीठ घालायचं नाहीये, गरज पडेल तसाच आपण त्याचा वापर करत जाणार आहोत. आणि हे इतपत घट्ट ठेवायचं आहे की आपल्याला टिक्की अशी छान वळता येईल. आत्ता आपलं पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. आता मी हातावर थोडंसं साजूक तूप घेतलंय आणि या सगळ्या पिठाला हे असं छान आपल्याला लावून घ्यायचं आहे. आणि या मिश्रणापासून आपल्याला मध्यम आकाराचे असे गोळे बनवून घ्यायचे.
तुम्हाला पाहिजे तो आकार इथे तुम्ही देऊ शकता. मी नेहमी टिक्की जशी आपण गोल बनवतो तसा आकार इथे देणार आहे. आणि याच पद्धतीने बाकी सगळ्या टिक्की मी तयार करणार आहे. आणि शिंगाडा आणि राजगिऱ्यातलं थोडं थोडं पीठ अजूनही आपलं शिल्लक राहिलेलं आहे. नंतर एका बाउलमध्ये मी आरारोट घेतलेला आहे आणि ते असं सगळ्या टिक्की त्याच्यामध्ये अशी आपल्याला बुडवून घ्यायची आहे आणि एकदा परत याला छान असं आकार द्यायचा आहे. आरारोटमुळे टिक्कीचा जो वरचा भाग येणार आहे ते छान असं कुरकुरीत व्हायला मदत होते. आता एका पॅनमध्ये तेल घेतलं आहे, गॅसचा सगळ्यात छोटा बर्नर घेतला आहे, त्याच्यावर एक अशी आपण प्लेट ठेवली आहे आणि आता मी गॅस चालू करणार आहे. गॅसची ज्योत एकदम बारीक ठेवायची आहे आणि तेल व्यवस्थित तापल्यावर अशी एक एक तयार केलेली टिक्की आपण या तेलात ठेवणार आहोत. या सगळ्या टिक्की आपण शॅलो फ्राय करून घेणार आहोत. याला तळायची अजिबात गरज नाहीये. आणि दोन्ही पीठं नीट शिजावीत म्हणून आपण त्याच्यावर झाकण ठेवणार आहोत साधारण तीन मिनिटांसाठी. तीन मिनिटं झाली आहेत, झाकण काढायचं आहे आणि टिक्कीची ही जी वरची बाजू जी आपल्याला दिसते ती सुद्धा आपण खालच्या बाजूने आता परत शॅलो फ्राय करून घ्यायची आहे. आता मात्र परत वर झाकण ठेवायची गरज नाहीये. आता सगळ्या टिक्की खालच्या बाजूने सुद्धा छान शॅलो फ्राय झालेल्या आहेत. आता ह्या पॅनमधनं बाहेर काढायच्या आहेत आणि आंबट गोड चटणी किंवा सॉस बरोबर गरमागरम खायच्या आहेत. या सगळ्या साहित्यात मध्यम आकाराच्या दहा टिक्कीच तयार झालेल्या आहेत.
आज आपण अगदी साध्या सोप्या पद्धतीने उपवासाचे आप्पे बनवणार आहोत आणि हे आप्पे घरात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना सहज खाता येतील असे आहेत. तर उपवासाचे आप्पे बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपण कढईमध्ये घेतलेले आहे अर्धा कप भगर आणि दोन टेबलस्पून साबुदाणा. काही ठिकाणी भगरीला वरई असंही म्हटलं जातं.
तर आता ह्या दोन्ही गोष्टी पाच मिनटं आपल्याला मध्यम आचेवर भाजून घ्यायच्या आहेत आणि या दोन्ही गोष्टी भाजत असताना सतत हलवत राहा म्हणजे करपणार नाहीत. पाच मिनटं झालेत, दोन्ही गोष्टी व्यवस्थित भाजल्या गेल्यात, गॅस बंद केलेला आहे आणि आता हे मिश्रण आपल्याला गार करून घ्यायचं आहे. गार केलेलं मिश्रण मिक्सरच्या भांड्यात घालायचं आहे आणि थोडंसं रवाळ असं वाटून घ्यायचं आहे. मिश्रण मिक्सरवर बारीक करत असताना मिक्सर चालू बंद चालू बंद असा करायचा आहे आणि हे बघा अगदी खूप आपण हे बारीक केलेलं नाहीये. लगेच ह्याच्यात घालायच्या आहेत हिरव्या मिरच्या, एक टीस्पून जिरं, दोन टेबलस्पून ओला नारळ, मध्यम आकाराचा आल्याचा तुकडा, दोन टेबलस्पून भाजलेले शेंगदाणे, चवीनुसार मीठ.
आणि आता हे सगळं मिश्रण एकदा आपल्याला परत मिक्सरमधनं फिरवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, आत्ताही मिश्रण फिरवताना आपण मिक्सर चालू बंद चालू बंद असाच करतोय. आणि आता ह्याच्यात मी घालते पाव कप दही. हे दही थोडंसं आंबट मी घेतलेलं आहे. आणि इथेच आपण पाव कप गरम पाणी वापरतोय. लक्षात ठेवा, इथे गरम पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे सगळं मिश्रण मिक्सरमधनं व्यवस्थित फिरवून एका बाउलमध्ये काढून घेतलंय. आत्ता आपलं मिश्रण हे घट्ट आहे थोडंसं, तर ह्याच्यामध्ये परत आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे. त्यासाठी मिक्सरच्याच भांड्यामध्ये मी परत तीन टेबलस्पून पाणी घेतलंय आणि ते या मिश्रणात घातलंय. मिक्सरमध्ये हे मिश्रण बारीक करताना मी मुद्दामच खूप पाण्याचा वापर करायला तुम्हाला सांगितलेला नाहीये, कारण कधी तुमच्याकडनं थोडंसं जाड दळलं गेलं किंवा बारीक वाटलं गेलं तर पाण्याचं प्रमाण बदलू शकतं. नंतर दोन मिनिटांसाठी हे मिश्रण असं फेटून घ्यायचं आहे. मिश्रणावर झाकण ठेवा आणि अर्धा तास बाजूला ठेवून द्या. तोपर्यंत एका बाजूला आपण इथे चटणी करून घेतोय. त्यासाठी घेतलंय ओलं खोबरं, भाजलेले शेंगदाणे, जिरं, साखर, चवीनुसार मीठ, ताजी कोथिंबीर. चटणीमध्ये आपण दही किंवा पाण्याचा वापर करतोय. इथे मी पाण्याचा वापर केलाय आणि चटणी तयार आहे. चटणीवर फोडणी द्यायची आहे. त्यासाठी तेल गरम केलंय, त्याच्यामध्ये जिरं घातलंय आणि सुक्या मिर लाल मिरच्यांचे बारीक तुकडे घातले. आवडत असेल तर चटणीमध्ये तुम्ही थोडासा लिंबाच्या रसाचा वापर करू शकता. आता चटणी तयार झालेली आहे. अर्धा तास झालेला आहे. वरई आणि साबुदाण्याचं हे जे भिजवलेलं मिश्रण आहे यांनी आता पाणी शोषून घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आता आपल्याला अजून पाण्याची आवश्यकता आहे. मिश्रणात दोन टेबलस्पून पाणी घातलंय. हे पाणीसुद्धा आपण गरमच घालायचं आहे. उपवासाला कोथिंबीर खात असाल तर याच्यातच तुम्हाला अगदी तुमच्या आवडीप्रमाणे इथे मी साधारण पाव कप बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. आता आपलं मिश्रण हे तयार झालेलं आहे. मी एवढंच सुचवेन की खूप पातळ असं हे मिश्रण करून घेऊ नका. तर मी आत्ता दाखवते तितपतच ते घट्टसर ठेवा.
नंतर इथे आपण पाव चमचा बेकिंग सोडा घेतलाय, त्याच्यामध्ये अर्धा टीस्पून कच्चं तेल घेतलेलं आहे. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर हे मिश्रण तयार केलेल्या पिठात घालायचं आहे. बेकिंग सोडा आणि तेल असं एकत्र करून जेव्हा आपण मिश्रणात घालतो तेव्हा जी प्रक्रिया तयार होणार असते ती थोडीशी नेहमीपेक्षा सावकाश होते आणि आपला पदार्थ फुलायला जास्त मदत होते. बेकिंग सोडा वापरायचा नाही म्हणून एकदा मी हे मिश्रण रात्रभर असंच ठेवूनसुद्धा दिलेलं होतं, पण पाहिजे तसा रिझल्ट मला मिळाला नाही. आता गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर आप्पे पात्र ठेवलेलं आहे आणि प्रत्येक वाटीमध्ये थोडं थोडं तेल घालायचं आहे आणि मिश्रण ह्याच्यात भरत जायचं आहे. सगळ्यात जी मधली वाटी असते तिच्यामध्ये सगळ्यात शेवट मिश्रण भरायचं आहे, कारण गॅसला मध्यामध्ये खूप जास्त उष्णता मिळते, त्यामुळे तिथला आपला जो ते आप्पा असतो तो लवकर तयार होतो, म्हणून तिथलं पीठ शेवट घातलेलं आहे. आप्पे पात्रावर झाकण ठेवा साधारण तीन मिनिटांसाठी. आणि हे आप्पे बनवताना गॅसची ज्योत सुरुवातीपासूनच एकदम बारीक ठेवायची आहे. खूप मोठा गॅस ठेवून जर का आपण हे आप्पे केले तर मात्र आतून आपले आप्पे कच्चे लागण्याची शक्यता आहे. तीन मिनिटांनंतर झाकण काढलंय आणि वरच्या बाजूने सुद्धा असं थोडं थोडं आपल्याला तेल सोडून घ्यायचं आहे, म्हणजे खालच्या बाजूने सुद्धा हे आप्पे व्यवस्थित भाजले जातील. आणि सगळ्यात मधल्या वाटीत आपण हे बघा पीठ उशिरा घातलं तरीही ही बाजूसुद्धा छान भाजली गेली आहे. आता परत झाकण ठेवून दोन मिनिटांसाठी हे खालच्या बाजूने सुद्धा भाजून घ्यायचे आहे. आणि दोन मिनिटांनंतर बघितलं तर हे बघा खालच्या बाजूने सुद्धा हे सगळे आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. यातलं खोबऱ्याचं दाण्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनिवडीप्रमाणे कमी जास्त सहज करू शकता. मंद ज्योतीवर हे आप्पे भाजल्यामुळे आतूनही ते कच्चे राहिलेले नाहीये. या सर्व मिश्रणात चौदा आप्पे तयार झालेले आहेत.
अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने कुणालाही सहज करता येईल असा मखाणा बदाम हलवा कसा करायचा ते आज आपण बघणार आहोत. गॅसच्या सगळ्यात छोट्या बर्नरवर आपण अशी एक प्लेट ठेवली आहे, त्याच्यावर ठेवली आहे कढई. गॅसची ज्योत बारीक आहे आणि कढईमध्ये अर्धा टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे. तूप गरम होत असतानाच घातलेत दोन कप मखाणे.
मखाणा थोडासा चिवट असतो, तो पटकन असा मोडला जात नाही. तर आता हा आपल्याला कुरकुरीत करून घ्यायचा आहे. त्यासाठी अगदी बारीक गॅसवर आपण साधारणपणे पाच ते सहा मिनटं हे मखाणे असे व्यवस्थित परतवून घ्यायचे आहेत. साधारण सहा मिनटं परतवल्यानंतर आता आपले मखाणे छान असे कुरकुरीत झालेले आहेत. मखाणे असं कुरकुरीत करून घेतल्यामुळे आपला हलवासुद्धा खूप छान होतो. मखाणे कढईतून बाजूला काढले, त्याच कढईत मी परत एक टेबलस्पून साजूक तूप घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप आपण बदाम घातलेले आहेत. हे बदाम मी धुतलेले नाही आहेत, पण एका कापडावर ते घेऊन मी स्वच्छ असे ते पुसून घेतलेले आहेत. आता हे बदामसुद्धा आपल्याला कच्चे ठेवायचे नाही आहेत, म्हणून आपण या साजूक तुपामध्ये ते छान असे परतवून घेत आहोत. साधारण दोन मिनटं बदाम परतवल्यानंतर मी पंधरा काजू घेतलेत, त्याचे दोन भाग केलेत आणि ते सुद्धा या बदामांबरोबरच आपल्याला छान असे परतवून घ्यायचे आहेत. बदाम किंवा काजू असे परतवून घेतल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि हलव्यामध्ये त्याचा कच्चेपणा अजिबात जाणवत नाही. साधारणपणे चार मिनटं तरी आपण हे सगळं व्यवस्थित असं परतवून घेतलेलं आहे. आणि आता मिक्सरच्या भांड्यात हे परतून घेतलेले काजू आणि बदाम घ्यायचे आहेत. काजू आणि बदाम याच्यासोबत तूप इथे आपण घेतलेलं नाहीये. आणि मिक्सर चालू बंद चालू बंद असं करत आपल्याला याची पावडर करून घ्यायची आहे. आणि ही पावडरसुद्धा आपण थोडीशी अशी जाडसरच ठेवलेली आहे. आता मिक्सरच्या याच भांड्यात आपण परतून घेतलेले मखाणे घालायचे आहेत आणि त्याचीसुद्धा पावडर करून घ्यायची आहे. मखाणे नंतरच मिक्सरमध्ये बारीक करायचे आहेत, कारण काजू बदाम याला जे काही थोडंफार साजूक तूप लागलेलं असेल ते सुद्धा वाया जात नाही आणि मखाण्याची पावडरसुद्धा थोडीशी जाडसरच करायची आहे. आता मी गॅसची ज्योत परत चालू केले आणि जिथे आपण बदाम परतून घेतलेत त्याच कढईमध्ये मी परत एक टेबलस्पून साजूक तूप घातलं आहे. आणि तूप गरम होत असतानाच आपल्याला त्याच्यात घालायचं आहे पाव कप राजगिरा पीठ. आणि हे पीठ आता या तुपामध्ये आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. राजगिरा पिठाच्या ऐवजी तुम्ही शिंगाडा पीठसुद्धा इथे वापरू शकता. हा हलवा बनवताना सुरुवातीपासून हलवा पूर्ण होईपर्यंत गॅसची ज्योत आपण एकदम बारीकच ठेवलेली आहे. एरवी आपण बेसनाचं पीठ वगैरे भाजताना एक खमंग असा वास येत असतो, पण राजगिरा पीठ भाजताना तसा वास येत नाही. त्यामुळे एवढं लक्षात ठेवायचं की पिठाला असं तूप सुटलं की आपलं पीठ व्यवस्थित भाजलं गेलेलं आहे. आणि हे पीठ भाजण्यासाठी आपल्याला साडेतीन मिनटं लागलेली आहेत. आता या पिठात आपल्याला घालायचं आहे मिक्सरमधनं बारीक करून घेतलेली बदाम आणि काजूची पावडर आणि मखाणा पावडर.
एकदा हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे. आता मखाणा असेल किंवा काजू बदाम हे आधीच आपण परतून घेतल्यामुळे परत ते वेगळं आपल्याला परतवायचं नाही आहे आणि त्यामुळे इथे आता आपला वेळसुद्धा वाचणार आहे. आणि या हलव्यामध्ये आपण साखर न वापरता गूळ वापरणार आहोत. घरातल्यांना आवडेल त्याप्रमाणेच तुम्ही गुळाचा इथे वापर करा. मी अर्धा कप गुळाची पावडर वापरलेली आहे. परत एकदा मिश्रण थोडंसं असं एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर मी ह्याच्यात थोडीशी वेलची पावडर घालते. आवडत असेल तर इथे तुम्ही केशरसुद्धा वापरलं तरीही चालेल. मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे आणि नंतर मी ह्याच्यामध्ये कोमट पाणी घातलं आहे. हे साधारणपणे आपण सव्वा कप कोमट पाणी वापरलेलं आहे आणि नंतर आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. तुम्हाला हा हलवा किती सैलसर करायचा आहे किंवा घट्ट हवा आहे त्याच्यावर तुमचं पाण्याचं प्रमाण अवलंबून असेल, पण मी सुचवेन की सव्वा कपापेक्षा कमी पाणी मात्र वापरू नका. आणि आता अगदी एखाद्या मिनिटापुरतंच आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवायचं आहे. एक मिनिटानंतर झाकण काढून घेतलेलं आहे आणि अगदी छान असा आता आपला हलवा तयार झालेला आहे. ज्यांना बदाम वगैरे थोडे जास्त आवडतात त्यांच्यासाठी एक सांगते. एक टेबलस्पून साजूक तूप मी एका लोखंडी पळीमध्ये गरम करायला ठेवलं आहे. त्याच्यामध्ये पाच ते सहा बदामाचे आपण काप करून घेतलेले आहेत. हे काप या साजूक तुपामध्ये मी छान असे तळून घेतलेले आहेत आणि हे तळलेले काप आपण आपल्या या हलव्यामध्ये घातलेले आहेत. हलवा परत छान असा एकजीव करून घ्यायचा आहे. अगदी हलका फुलका आणि झटकीपट होणारा मखाणा बदाम हलवा तयार आहे. असा थोडा वेगळ्या पद्धतीचा हा बदाम मखाणा हलवा तुम्ही नक्की करून बघा. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत घरातल्या प्रत्येकासाठी हा पौष्टिक हलवा नक्कीच आरोग्यदायी आहे. चार व्यक्तींना नाश्त्यासाठी हा पदार्थ पुरेसा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा पुढच्या भागात. नमस्कार.